महाराष्ट्रातील आमदारांची नवी घोषणा 'हम सब चोर है और नंगे भी', पत्रकार परिषदेत अनिल गोटे यांचा तीव्र संताप. मालमत्ता मूल्यांकनात अनियमितता, ठेकेदाराविरुद्ध गुन्हा दाखल करा, उबाठा शिवसेनेचा मनपा आयुक्तांना घेराव. पश्चिम देवपूर पोलिसांनी अट्टल दुचाकी चोर गोलू बोरसेला केलं जेरबंद, खाक्या दाखवताच 10 दुचाकी पोलिसांच्या स्वाधीन. आणि dhule जिल्हा केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनची वार्षिक सर्वसाधारण सभा, जगन्नाथ शिंदे यांचं लाभलं प्रमुख मार्गदर्शन. गुलमोहर कॅशकांड प्रकरणी राज्य सरकारसह police प्रशासनावर shivsena_ubatha नेते माजी आमदार अनिल गोटे यांनी टीकेची झोड उठविली आहे. रविवार दिनांक 27 जुलै रोजी कल्याण भवन येथील संपर्क कार्यालयात घेतलेल्या पत्रकार परिषदेत अनिल गोटे यांनी मुख्यमंत्र्यांसह राज्यातील सर्व आमदारांच्या गप्प राहण्याच्या भूमिकेविषयी प्रचंड संताप व्यक्त केला. गोटे म्हणाले की, मुख्यमंत्री devendra_fadanvis यांची SIT स्थापन करण्याच्या घोषणेचं काय झालं? कुठे आहे त्यांची SIT? याविषयी एकाही आमदारामध्ये विचारणा करण्याचं धाडस नाही का? police अधीक्षक यांनी गुन्हा दाखल करू नये अशा सूचना मुख्यमंत्री, पालकमंत्र्यांनी त्यांना दिल्या होत्या का? dhule शहरातील गुलमोहर रेस्ट हाऊस घबाड प्रकरणी एकाही आमदाराला आपली इज्जत गेली, आपल्या नावाने पैसे गोळा केले याची लाज वाटू नये याचं खरोखरच आश्चर्य वाटतं. एकाही आमदाराला राज्य सरकारच्या अधिवेशनात यावर बोलण्याचं धाडस होऊ नये याचं आश्चर्य वाटतं. याचाच अर्थ महाराष्ट्राच्या आमदारांनी लाजच सोडली. आम्हाला नाही आबरू आणि आम्ही कोणाला घाबरू, हा महाराष्ट्राच्या जनतेचा दुर्दैवाचा फेरा आहे. महाराष्ट्राच्या आमदारांची नवी घोषणा हम सब चोर है और नंगे भी असा घणाघाती हल्ला अनिल गोटे यांनी या पत्रकार परिषदेत केला.
की काही हजारात आणि काही लाखात जर भ्रष्टाचार झाला तर विधानसभेमध्ये आमदार गदारोळ उडवतात, सभागृहाचं कामकाज अनेक वेळा स्थगित होतं. पण आमदारांच्या नावावर गोळा केलेले 1,84,84,200 रुपये एका PAच्या खोलीत सापडून सुद्धा त्याच्यावर एकाही आमदारांनी प्रश्न उपस्थित करू नये का? एवढं तर विचारलं असतं की मुख्यमंत्री महाराज, तुम्ही कबूल केलं होतं SIT स्थापन करायचं, काय झालं? कोण आहे त्या SITचा अध्यक्ष? काय? पण एवढं सुद्धा हिंमत आता लोकप्रतिनिधीमध्ये राहिलेली नाही. आणि मी कॅमेरासमोर सांगतो, हे सगळे लोकप्रतिनिधी हे लाचार झाले, लाचार. भाजपने नरसय्या आडम, बच्चू कडू किंवा काही अन्य प्रामाणिक आमदार यांना योजनाबद्ध रीतीने निवडणुकीत पराभूत केलं. ते काय लोक त्यांच्या विरुद्ध नव्हते, यंत्र त्यांच्या विरुद्ध होते. आणि त्यामुळे विधानसभेमध्ये आता जनतेच्या प्रश्नावर बोलणारं कोणी राहिलेलं नाही. एकमेकांचे हेवेदावे काढणे एवढंच काम आता आमदारांना शिल्लक राहिले. आणि मी म्हणून सांगतो की या आमदारांची अवस्था मला नाही आबरू आणि मी कशाला घाबरू अशी झालेली आहे. आणि सगळेच चोर आहेत, यश्च यावत सगळे चोर आहेत. त्यामुळे सगळे एकमेकांच्या झाकायचे असाच कार्यक्रम सुरू आहे. खरं म्हणजे या शहराचे जे लोकप्रतिनिधी आहेत किंवा जिल्ह्याचे जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी आमच्या जिल्ह्यात जर असं घडलं तर आमच्या मतदारसंघात जे घडलं काय भानगड आहे हे तर विचारायला पाहिजे होतं. पण ते सुद्धा विचारण्याचं कोणाचं झालंच नाही. धुळ्याच्या गटारी साफ होत नाहीत किंवा धुळ्याचं अतिक्रमण काढा, काय हे असे फालतू प्रश्न विचारले जातात. जातीय दंगे करायचं चाललेले आहे.
पण एवढा गंभीर प्रश्न असल्यानंतर आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर त्याची दखल घेतली आहे असा प्रश्न असल्यानंतर सुद्धा विचारू नये हा धुळ्या जिल्ह्यातल्या आणि धुळ्यातल्या जनतेचा अपमान आहे. तर मी म्हटलं आहे की महाराष्ट्राच्या जनतेचं दुर्दैव आहे, त्यांच्या मनामध्ये असलेले प्रश्न कोणी उपस्थित.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. महानगरपालिकेच्या मालमत्ता मूल्यांकन प्रक्रियेत मनमानी आणि अनियमितता झाल्याचा आरोप करीत उबाठा शिवसेनेतर्फे मनपा आयुक्त अमिता दगडे पाटील यांना घेराव घालण्यात आला. याप्रसंगी मागण्यांचे फलकही हाती घेण्यात आले होते. महापालिकेच्या महासभेतील ठरावानुसार 16 कोटी रुपये खर्चून स्थापत्य कन्सल्टंट अमरावती या कंपनीला मालमत्ता मूल्यांकनाचा ठेका देण्यात आला होता. मात्र या ठेकेदार कंपनीने 11 समाविष्ट गावांसह संपूर्ण शहरातील मालमत्तांचे मूल्यांकन करताना GIS आधारित प्रत्यक्ष सर्वे, डिजिटल नकाशे, unique property code, digital photo, झोननिहाय वर्गवारी आदी बाबींमध्ये गंभीर त्रुटी करून अचूक मूल्यांकनाऐवजी मनमानी दर लावल्याचा आरोप करण्यात आला. या चुकीच्या मूल्यांकनामुळे धुळेकरांवर अवाजवी करभार लादण्यात आल्याचं स्पष्ट करीत नागरिक ग्राहक संरक्षण कायद्यानुसार ग्राहक असताना त्यांची आर्थिक फसवणूक झाल्याचं शिवसेनेचं म्हणणं आहे. इतर ड वर्ग महापालिकांच्या तुलनेत धुळेचा करदर अधिक असून जिल्ह्याचं दरडोई उत्पन्न अत्यंत कमी असतानाही धुळेकरांवर नळ नसताना नळपट्टी आकारण्यासारखे विचित्र कर लादण्यात आल्याचं निवेदनात नमूद करण्यात आलंय. या संदर्भात शिवसेनेने ठेकेदार कंपनीवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. शिवसेना उपनेत्या शुभांगी पाटील, जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे, महानगर प्रमुख धीरज पाटील यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते या आंदोलनात सहभागी झाले होते.
केलेलं
मॅडम, माझ्याकडे फोटो आहेत. मॅडम, माझ्याकडे फोटो आहेत. मी तुमच्या ऐकून घ्या.
ऐकून घ्या, थांबा ना, एक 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 ऐकून हा.
नाही मॅडम, मी ऐकणार नाही. मालमत्ता करायच्या याच्यामध्ये मी गेलो मॅडम, जर समजा डिजिटल सर्वेक्षण ठरलेलं होतं, नाही ऐकणार, डिजिटल सर्वेक्षण जर आपलं ठरलेलं होतं, त्याने डिजिटलच्या माध्यमातून ते डिजिटल सर्वेक्षण करणं, त्या प्रॉपर्टीपर्यंत जाणं, त्याची प्रभाग वाईज फाईल करणं, त्याचा डेटा गोळा करणं, या सगळ्याच्या सगळ्या गोष्टी तयार करण्याच्या अगोदर तुमच्या मालमत्ता करायच्या याच्यामध्ये ज्या फाईल तयार झालेल्या आहेत मॅडम, त्या फायलींमध्ये फक्त आहे ना मालमत्ताचा डिजिटल फोटो काढण्यात आलेला आहे, तो तिथे चिपकवण्यात आलेला आहे. बाकीचं आहे ना संपूर्ण लेखी स्वरूपामध्ये त्या ठिकाणी लिहिलेलं आहे. पालिकेने सन 2021-22 या साली धुळ्यातल्या मालमत्तांचं सर्वेक्षण करण्याकरता, त्यांचं मूल्यांकन करण्याकरता अमरावतीच्या कंपनीला, स्थापत्य कंपनीला त्या ठिकाणी ठेका दिलेला होता. त्या ठेक्याचं मूल्य 16 कोटी रुपये होतं. आज गेल्या 5 वर्षानंतर या कंपनीने जे काही प्रॉपर्ट्यांचं मूल्यांकन या ठिकाणी केलेलं आहे ते अत्यंत चुकीच्या पद्धतीने केलेलं आहे. पर्यायाने त्या कंपनीने या ठिकाणी महानगरपालिकेची फसवणूक केली आणि धुळेकरां नागरिकांचे जे काही प्रॉपर्टी होत्या त्यांचं चुकीचं मूल्यांकन, जास्तीच्या मालमत्ता त्या ठिकाणी दाखवण्यात आल्या. त्या मालमत्तांच्या मोजमापमध्ये प्रचंड त्या ठिकाणी तफावत सध्या आढळून येते. त्या अनुषंगाने त्याने धुळे महानगरपालिकेची फसवणूक त्या ठिकाणी केलेली आहे आणि त्याचाच डेटा त्या ठिकाणी घेऊन धुळे महानगरपालिकेने त्याच्या डेटा घेऊन त्या ठिकाणी धुळेकरांना त्या ठिकाणी मालमत्ता कराची नवीन आकारणी केली, जेणेकरून महापालिकेने देखील धुळेकर नागरिकांची त्या ठिकाणी फसवणूक केलेली आहे. त्यामुळे या ठिकाणी धुळेकरांच्या प्रॉपर्टीमध्ये फेरफार करणे, धुळेकरांच्या प्रॉपर्टी या जास्तीच्या पद्धतीने आकारणे आणि जास्तीचा पैसा धुळेकरांकडनं त्या ठिकाणी उकळणे आणि या प्रॉपर्टीच्या माध्यमातून जास्तीच्या मालमत्ता दाखवणे आणि त्या चुकीच्या पद्धतीने कागदावरती नोंदवून घेणे हा सगळ्यात मोठा गुन्हा या ठिकाणी स्थापत्य कंपनीने या ठिकाणी केलेला आहे. आणि त्या कंपनीच्या विरोधामध्ये या ठिकाणी महानगरपालिकेची फसवणूक झाली. महानगरपालिकेची फसवणूक झाल्यामुळे महानगरपालिकेने धुळेकरांची फसवणूक केली म्हणून स्थापत्य कन्सल्टंट अमरावती या कंपनीवरती त्या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी आज आम्ही निवेदनाद्वारे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने या ठिकाणी.
mee_maharashtra_news चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. धुळे शहरातील पश्चिम देवपूर police ठाण्यामध्ये चोरीला गेलेल्या मोटारसायकली संदर्भात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास सुरू असताना पश्चिम देवपूर police ठाण्यातील सहाय्यक police निरीक्षक सचिन कापडणीस यांना गोपनीय माहिती मिळाली की साक्री तालुक्यातील वसमार या गावात चोरीची मोटारसायकल घेऊन एक तरुण फिरत आहे. त्यांनी तात्काळ आपल्या शोध पथकाला त्या तरुणाला ताब्यात घेण्यास सांगितलं. यावेळी संबंधित तरुणाला पश्चिम देवपूर पोलिसांनी ताब्यात घेतलं असता त्याचं नाव गोलू उर्फ आदिनाथ युवराज बोरसे असल्याचं स्पष्ट झालं. गोलू बोरसे हा अट्टल मोटारसायकल चोर असल्याने पोलिसांनी त्याला व त्याच्या एका साथीदाराला ताब्यात घेत त्यांना पोलिसी खाक्या दाखवताच त्या दोघांनी तब्बल 3,20,000 रुपये किमतीच्या 10 मोटारसायकली पोलिसांच्या स्वाधीन केल्या. या संदर्भात सहाय्यक police निरीक्षक सचिन कापडणीस यांनी अधिक माहिती दिली.
सहाय्यक police निरीक्षक, पश्चिम देवपूर police ठाणे. काल दिनांक 25 जुलै रोजी संध्याकाळी 5 वाजेच्या सुमारास गुप्त बातमीदार मार्फत अशी बातमी मिळाली की आमच्याकडे तपासावर असलेला गुरं नंबर 251/25 याच्यातली जी गाडी चोरीला गेली होती, ती सदरची गाडी ही साक्री तालुक्यातील वसमार गावात आहे. तर सदर बातमीची खातरजमा करण्यासाठी टीमला रवाना केला असता त्यांना वसमार गावात सदरची गाडी आणि गाडीसोबत आपला पश्चिम देवपूर police ठाणे हद्दीतील हिस्ट्री शीटर गोल्या उर्फ युवराज बोरसे हा मिळून आला. त्याला सदर याच्यात ताब्यात घेतलं. त्याच्याकडे चौकशी केली असता त्याचा अजून एक साथीदार त्याच्यात मिळून आला आणि दोघांकडून 8 गाड्या ताब्यात घेण्यात आलेल्या आहेत आणि पश्चिम देवपूर police ठाणे हद्दीतील 4 गुन्हे उघडकीस आलेले आहेत. सदरचा आरोपी हा अत्यंत सराईत असून त्याच्यावर पश्चिम देवपूर police ठाणे dhule, देवपूर police ठाणे dhule आणि गुजरात राज्यात विविध प्रकारचे 25 गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपितास अटक करून कोर्टात हजर केले असता त्याला 3 दिवसाची police कस्टडी मिळालेली आहे. पुढील तपास चालू आहे.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule जिल्हा केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनची वार्षिक सर्वसाधारण सभा रविवार दिनांक 27 जुलै रोजी आयोजित करण्यात आली होती. ही सभा dhule शहरातील हिरे भवन येथे संपन्न झाली. सभेच्या अध्यक्षस्थानी असोसिएशनचे अध्यक्ष नरेश भगत हे होते. या सभेत AIOCD व MSCDAचे अध्यक्ष जगन्नाथ शिंदे यांचं प्रमुख मार्गदर्शन उपस्थित सभासदांना लाभलं. सभेच्या विषय पत्रिकेवरील सर्व विषय सर्वानुमते मंजूर करण्यात आले. खेळीमेळीच्या वातावरणात सभा संपन्न झाली. सभेला dhule जिल्हा केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे पदाधिकारी आणि सभासद मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या संदर्भात असोसिएशनचे सचिव शांतीलाल पाटील यांनी अधिक माहिती दिली.
या मी शांतीलाल संतोष पाटील, सचिव, dhule जिल्हा केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशन dhule. आज आमची dhule जिल्हा केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनची सर्वसाधारण सभा 27/7/2025 रोजी हिरे भवन येथे खेडीमेडी वातावरणात पार पडली. ते आमच्या सभेसाठी प्रमुख वक्ते म्हणून आमचे केमिस्ट हृदय सम्राट आप्पासाहेब जगन्नाथजी शिंदे यांचं मार्गदर्शन लाभलं आणि आमच्या सभेपुढे 5 विषय होते. 5 विषय सगळे सदस्यांनी मंजूर केले आणि ही सभा खेडीमेळी वातावरणात संपन्न पार पडली. सभेनंतर सगळ्यांना आम्ही सभेची जेवणाची भूत दिली.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.